आणि माझे पप्पाही आहे इथे खायला, त्याचं मला वाईट वाटतंय. हा, ही ट्विन्स माझ्यापेक्षा 5 वर्षाने छोटेसे.
एकदम टाईट झाले बाहेर. फुल रावत झकास.
Hello guys, welcome to our new vlog. तर आजचा व्लॉग असणार आहे, पहिला जर तुम्हाला माझं पाठचं बॅकग्राऊंड बघून कळत असेल की मी कुठे, मी आली आहे मम्मीकडे मुंबईला. आणि आपला आजचा व्लॉग असणार आहे, मी बनवते बिर्याणी, ते पण फर्स्ट टाईम. मी याच्या आधी कधीच बिर्याणी बघितली नाही. मी फक्त माझ्या सासूबाईंना बिर्याणी बनवताना बघितलं आहे. त्यांना चिराचिरी म्हणजे कांदा कापून दे, टमॅटो कापून दे, हे सगळं करून दे, हे मी केलं आहे, पण स्वतःहून कधी बनवली नाही आणि मला बनवायची आहे. पण आधी इकडे बनवणार, इकडे ट्राय करणार. इकडे कसे थोडेसे लोक आहेत ना, मग थोडंसं एक थोडं हे आपल्याला कळतं की हा एवढं एवढं आहे. पण 20-25 जणांचं एवढं मोठं नाही समजत. फर्स्ट टाइम मला तर कोणालाच नाही समजणार, मी काय माझ्या जागी कोणी असलं तरी. तर आपण आधी छोट्यापासून सुरुवात करूया. आजची बिर्याणी जर आपली चांगली झाली फिर आपण बाद में देखेंगे आगे. सो चलो ट्राय करूया. आज ट्राय करूया म्हणजे एवढं तर मला माझ्यावर कॉन्फिडन्स आहे की चांगलीच करेल मी, पण तरी पण ट्राय करूया आपण. चला, चांगला झाला
पिवळं
हा.
बाई.
पिवळं ना.
मम्मी ज्यावेळेस कॅमेरा चालू नव्हता ना तेव्हा लय भारी बोललेली, माकडा चहा एक नंबर झाला पिऊन तर बघ. जसा कॅमेरा चालू केला, हा चांगला झाला बाई
नाही, चांगला झाला, एक नंबर झाला. पंखा बंद कर.
खरंच. तर आपण आधी चिकन धुवून घेऊया, कारण आपल्याला चिकन धुवून मॅरिनेट करून ते बाजूला ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढची तयारी करायची. तोपर्यंत चिकन चांगलं मॅरिनेट होईल, तर आधी धुवूया आपण. <laughs> हॅलो, ही चिटूर मिटूर इथे या.
ट्विन्स.
हा, ही ट्विन्स माझ्यापेक्षा 5 वर्षाने छोटेसे. आणि आता ह्यांना बघणार ना मी यांच्यासमोर एवढीशी दिसते. कसले झाले एवढे मोठे मोठे, माझ्यापेक्षा 5 वर्षाने लहान आहेत. हेच मी सांगितलं ना, काय वेगळं सांगितलं मम्मी?
थांब, चांगला दिसतोय पोरगी पटन.
बस, आम्हाला आहे फक्त पोरींचा नाद.
नाही नाही.
आम्ही ब्लॉग मध्ये पण काय येतोय, एखादी पोरगी बघेल, चांगले दिसलं तर डीएम करेल.
कोण येतय? चले कोण मी नाही येते, मी नाही येते.
हा हा नाही, हा नाही, तो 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 ए ऋषी चल इकडे, नाटक नाटक करू नका.
हा. नाही, आता आता नाही, आता नाही.
आता आपण तांदूळ शिजवून घेणार आहे बिर्याणीचं. तर त्याच्यासाठी आधी खडे मसाले तेलात टाकणार आहे आणि मग त्याच्यानंतर पाणी टाकून घेतलंय मी ऑलरेडी. टिंग टिंग.
आता आपण चिकन धुवून घेतलंय, तर मॅरिनेट करायला आधी आपण आलं लसूणची पेस्ट टाकूया.
ओ.
हां ठीक आहे. आता आपण बिर्याणी मसाला पूर्ण एक टाकणार आहे आणि एक मसाला आपण जेव्हा चिकन शिजवणार तेव्हा वरतून टाकणार आहे. तर आपण इथे भात टाकलाय, तांदूळ टाकलंय, ह्यात भात नाही टाकलाय, तांदूळ टाकलंय, ते ह्यात शिजेल. आणि त्यात आपण कांदा फ्राय करून घेणार आहे मॅरिनेटमध्ये थोडासा टाकायला आणि नंतर मग वरतून टाकायला. तर आता त्याची तयारी करूया. आणि मम्मी इथे कांदा चिरते. ओके, तर आपला हा भात झाला आहे शिजून आणि आता आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहे. तर चला बघूया. तर आपण हा कांदा फ्राय करून घेतलेला, तर ह्यातला अर्ध वरती लावायचं आहे थरावर आणि थोडंसं ह्यात मी मॅरिनेट करायला टाकणार आहे. आपण आता ग्रेव्हीची तयारी करतोय. तर आधी खडे मसाले मी टाकून घेणार आहे सगळे. तर आपण ह्यात टाकलंय कांदा, आलं लसूण, टमॅटो आणि कोथिंबीर आणि पुदिना आणि हिरवी मिरची. ते सगळं चांगलं परतून घेणार आहे मी आणि त्याच्यानंतर त्यात मसाला टाकणार आहे, सुके मसाले. आता आपण सगळे सुके मसाले टाकणार आहेत ह्यात. आता आपण ह्यात चिकन टाकणार आहे. तर आपण हे आता वाफेवर शिजवून घेऊया. नेक्स्ट लेवल गरम होतंय. आता एवढं कष्ट करून घाम गाळून बिर्याणी करते तर आहे, फक्त ती चांगली झाली पाहिजे, फक्त ती चांगली झाली पाहिजे. असं मला वाटत होतं की माझ्या पप्पाने पण माझ्या हातची बिर्याणी खावी. Bad luck.
बाहेर
ओके, तर आता आपलं ग्रेव्ही झाली आहे, भात झालाय, फ्राय ऑनियन फ्राय आहे आणि ते पुदिना आणि कोथिंबीर आहे. आता आपण थर लावणार आहे.
काय याला 12-12, 10-10 हजार रुपये.
चला.
काय म्हणतो तू? तुमचं म्हटलं तर ठीक आहे.
तर आता आपली बिर्याणी रेडी आहे, तिला वाढूया.
इकडं करतो फोन.
नाही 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 होणार.
बघ ना, चल.
हा हा, पीस पण दे, महत्वाचं आहे.
लेग पीस आला रे तुला.
काय बोलते? दे दे दे, तोच पाहिजे मला.
त्या साक्षीला दे, ती आली आहे.
हा मग काय आलं ते आलं.
हा, मग तिला खाऊ दे.
अरे ती ताटली दे मला, ती खाईन ती पीस.
चुप बस. तुला देते ना दुसरं.
नाही ते उष्ट
चल, ही राहू दे.
<laughs> दे ना दे.
नाही, आता हे लोक सांगणार आहे कशी झाली आहे. ऋषी.
एकदम टाईट झाली बाहेर, फुल रावण झकास, फुल कडक.
एवढं नाही, खरं सांगायचंय.
ऑसम.
वाव, एक नंबर झाले.
बोललो ना.
हा, खरंच?
हा खरं.
ठीक है, तो अभी मैं बना सकती हूँ खाना. बड़ी कैसी थी बिर्याणी?
कुठे बाळाला म्हणे. बिर्याणी चांगली होती.
कशी झाली? <laughs> मला हसतोय नालायक. कशी झाली?
छान झाले.
नक्की?
हा.
ऑडियन्स पळ मारतायत डायरेक्ट.